अजून काही थांग पत्तो नाही. बायको असा जीव बडबडता उशीर झालो काय म्हणून वाट बघूची लागता रे देवा. कुकू लावलंय त्यांच्या नावात. अजून कसो येना गो माझो घरात, अजून कसो येना. वाट बघताय मी उभ्या राहून दारात, वाट बघताय मी, वाट बघताय मी, वाट बघताय मी उभ्या राहून दारात. अजून कसो येईना गो माझो घरात, अजून कसो येईना. काय करू मी माझ्या या मनात, काय करू मी, काय करू मी, काय करू मी माझ्या या मनात, माझ्या या मनात, माझ्या या मनात. अजून कसो येईना हो माझो घरात, अजून कसो येईना हो माझो घरात, अजून कसो येईना हो माझो घरात. दार लायतलय, टकली दामून देतलय, अनसुआ घालूच नाही, चुलसुआ पेटवचं नाही, यांची कोणाची
धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. याच वेळी तू असशील तेथे बाळा पाजविले. याच वेळी तू असशील तेथे बाळा पाजविले. धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले.
हॅलो हॅलो.
आज जरा वाईट चढत झाली काय कळणार नाही. एक जोडीदार मिळालो, तो म्हणालो वाईट घे, वाईट बनता बनता शाप कंट्रोल झाला, काय कळणार नाही. माझी एक सवय आहे, होतं वय परत आपल्या पदरची घ्यायची नाही आणि कोण देणारो गावलो पाठी बघायचा नाही, घेत राहायचा, पटाक झाला तरी चालात. दारबन दारबन वासंतीचा दारबन एका किती पावडी सांगलाय, पाटला दार बंद रावला तरी चालत, फुडला दार उघडा ठेव, पण ऐकायचा नाही. फुडला दार उघडा किती वाटे वयला घर, कोणतरी येणारो जाणारो असतलो, पाणी उदक मागतलो, विचारपूस करू घेतलो, उघडा ठेवू नको, पण ऐकायचा नाही. गो कधी बाहेर जातात आणि कधी दारा बंद करून शेजारीकडे जाते. शेजारीकडे किती हे ते शेजारीकडे जा फोतो फोतो, हिच्याकडे जा फोतो फोतो, आणि मग माझा करता पोतो पोतो. पुढे गेला असा जरा हाक मारू गोया. वासंती माझ्या वासंती, माझ्या वासंती. वाचला गेला आता दार माकाच उघडो गोया. कुत्रो येयलो काय? कुत्रो दार कसा उघडला?
दार कसा उघडला?
कुत्रो येयलो हाय घरात.
पाटल्याला गावात कसलो इलो फणस पडलो की काय? एकाच होतो फणसार.
ह्यो पाटल्यावर तर नाही, घरातलोच पडलो.
अरे देवा,
शाप करे बाहेर इले.
ह्यो घरातलो फणस इरगाळलेलो.
शाप घालो
किती दिवस टेक धरतलो फणसार माका सांगा.
लय पिकलो. उतर जरा उतर.
उठा, कोण घेऊक सांगता तुमका इतकी? अरे देवा देवा देवा, उठा.
बळावलो माका मारतोय होय, वाघ मारत, वाघ मारत होय, बळावला हात होय होय, काय काय बळा हात वर मोडून टाकी माहित ना होय. बाबू काय
कामो कलच सरायला दिल्ल्यानी तो.
होय घरात आहे बघ. काय वाटलं तुका?
काय वाटलं मग?
रोज तुमच्या ना, रोज तुझी तुमच्या ना होय.
कोणाची? माझी? माझी काय तुमची?
तुझी तुझी
हो
माझ्या दारियाचा बोलायचा नाही, दारियाचा अजिबात बोलायचा नाही.
किती बोलायचं नाही, लग्नाचे तुमच्या पुढाऱ्यांनी शिरा मारल्यानी म्हणून ही परिस्थिती इली.
काय काय केलंय नाही पुढे काय केलंय काय
त्या मोठा मोठा सांगल्यानी, ह्या मोठा त्या मोठा असा मोठा तसा मोठा, घर मोठा असा, 70 म्हशी असत, 80 रेडे येऊन बघताय तुमचा कायच मोठा नाही, सगळा खोटा. मग
लगीन जमला तेव्हा येऊन उभा होता वासूचा नाना काय मोठा आता घर घर
काय हो घरातच सांगतोय, दोन पाक्याचं घर, पुढल्या पाक्या खै खै लावला कराड, पाटला पाक्या गळगळता.
वाचले अगो फुडलाच बरा वय, येणार जाणार फुडलाच बघता, पाटला बघित नाही. समजलं? आणि दारू किती खाता एका कारण,
किती किती वाट लावला संसाराची.
एका कारण तुझा माझा लगीन झाला इतकी वर्ष झाली, आमच्या बरोबर जे लग्न झाली त्यांच्या घरात पाणी आणले, तुझ्या माझ्या घरात अजून काय काय नाही, वरटोळ नाही होणार मी दारू खातोय. समजलं? हा
तुमच्या घरात हलत्याला कसा नागोबा कसे तुम्ही झलत असतास, मग हलत्याला कसा पाळणार?
वाट बघल्याने मग हालाक लागलंय. हे बघ माका आता भूक लागली, आपल्याला वाढते बघायची.
आज तुमची मी खोडाची राहते, चूल सुद्धा पेटवून नाही असताना अंग सुद्धा घालूच नाही, सकाळ शिवाय काही एक गावाचं
काय कोणा सांगतो तू, कोणा मागा सांगतो, माका उपयोग ना हो तुका जेवतो तू काय वाटलं तुका? वाटलं तू माका सांगतो,
मारू नको.
मारून टाकेन.
दादा
माका जेव खया, माका जेव खया, उचल माका जेव खया, वाचल्या उठ, वाचल्या उठ,
काय गावात काय रोज रोज तुमच्या ना
वाचल्या बाहेर येता
काय एक भारी अवतार नाही दाबून धरलं,
परत नाही तर वाट लागतली,
परताक दिलंय तर एका हाताने धरलं जपटू कोणा हो हो ठरवणं दिलास होय.
मारून टाकी तुका शात शिल्लक ठेवत नाही. तू आता मेला. वय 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 तुका मार वाचा काय त्याला काय बघूया
आता शेजारा पाजारा कारण घालून सांगतलंय, मार खातालाच तुम्हीच, मार खातालाच तुम्हीच, पण शेजारा पाजारा कारण घालून सांगतलंय माझं घो माका घरात मारता.
बघूया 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 हात लावता का काय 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 वाचल्या ओट, वाचल्या ओट, वाचल्या ओट, तो गेला फाटल्या, वाचल्या ओट, वाचल्या वाटला गेलो, वाचल्या तू मेलो, वाचल्या मेलो, वाचल्या गेलो, वाचल्या मेलो, वाचल्या तू मेलो, वाचल्या तू एक शिल्लक ठेवता, वाचल्या तू मेलं, सोन्या का शिल्लक ठेवता का मारून टाकतलंय, एका मारून टाकतलंय.
बघूया शेजारा पाजारा माका वाईट ठरवतो दाखवायचे थांबा तुम्ही. ओ भाऊजीनू, ओ सुहास भाऊजीनू, ते बघा माका घरात मारतो.
थांबा.
काय थांबाय थांबा म्हणता.
ओ काय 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 चाललंय काय? मी तर बाहेर म्हणते
भांडण.
काय
नवरा बायकोला मारतोय, पण प्रत्यक्ष येऊन पाहते तर काय, तुम्ही त्यांच्या पोटावर बसून मारत होता.
बघलं बघलं तर बरा आला,
हळू बोल, तुझं कपाळ जाग्यारा.
काय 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 चाललंय काय?
बरा आला.
बाहेर सांगते, बाहेर लोक काय म्हणतात?
काय नवरा बायकोला मारतोय, पण प्रत्यक्ष वेगळंच होत.
काय
तुम्ही त्यांच्या पोटावर बसून मारत होता का?
कोणाक सांगा नको, हे आमचा रोजचा बसलेला मारामारी सुरुवात तेच
काय
रोजचा जाया
करतात
हे असं?
रोजचा नाही नाही.
आणि मग मारतेच खातात.
अहो पण आपला पती कसाही जरी असला तरी तो देव आहे आणि प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीनं आपल्या पतीला देव समजून त्याची पूजा करायला हवी.
हो होय होय हो,
सांग सांग जरा, सांग त्या का
ही मी आता पूजाच करीत होतो.
पूजाची. हा ह्याका काय म्हणतात माहिती आहे?
आमच्या तशीच पूजा करतात माझ्या हौशी.
ह्या पूजेचा नाव, ह्या पूजेचं नाव घो पूजा.
याशी
समजलं? हा, हिका घो पूजा म्हणतात.
अहो अहो तुम्ही त्यांना समजून नाही का सांगणार?
सांगलंय माझ्या हौशी, ही अशी पूजा करून करून सुद्धा कंटाळलंय.
म्हणजे तुमचं ऐकत नाही?
तू आता येईलच ना, दोन शब्द सांगान बघ.
हा, तुमचं ऐकत नाही
ह्याचा मी ऐकतोय.
कपाळ नासायला नाही लगीन झाल्यापासून.
म्हणजे दोष तुमच्यात आहे.
माझ्यात कसं दोष येऊन जर माका वाट ठरायचं
काय हो,
काय गो काय म्हणतो?
या एवढ्या तुम्हाला समजून सांगतात, मग तुम्ही त्यांचं ऐकत का नाही?
हा ऐका नाही, अजिबात ऐकायचं नाही.
का?
आता काय तर डोळ्यांनी बघलं काय करत होता.
अहो पण या तुमच्या मदिरेबाई तुमच्या घरात भांडण निर्माण होत आहे याचा विचार का करत नाही?
होय, दारू मी किती खातोय का तुका माहिती नाही.
का?
माका पोट नाही होणार खाते समजलं
अहो पण हा केवळ आपल्या नशिबाचा भाग आहे, त्यांना दोष देऊन त्याचा काय उपयोग?
काय आहे?
आणि त्या एवढ्या तुम्हाला समजून सांगतात, मग तुम्ही त्यांचं ऐकायला हवं.
अजिबात ऐकायचं नाही, नाही अजिबात ऐका नाही.
ऐकणार नाही म्हणजे दोष तुमच्यात
काय बघता बघता काय काय बघता?
नाही, दोष तुमच्यात नाही, दोष तुमच्यात देखील नाहीये.
मग हे कोणाच्यात
खरा दोष आहे तो या वास्तूत आहे.
माझ्या घरमाटी येतोस काय?
तेव्हा एक काम करा, ही झोपडी उचला आणि दुसरीकडे नेऊन बांधा.
काय? हा बरा केलं येळेर सांगलं असता. ती आणखी कोणतरी तुझ्या जोडी एक बघ,
म्हणजे बरं नाही
का?
ती ते बाजून धरूक लाग, आम्ही हे बाजून धरतो, उचली आणि थंय ठेवूया.
अहो पण मी सांगते ते खरं आहे.
अगो माझ्या आई, कधीची मठी आई तुका माहिती आहे, हिच्यात दोष काढत.
या कधी
हो घरवाल्यानू एका सांगा मठी कधीची आहे ती.
कधीची आहे हो. ह्याच्यात किती पिढी घाल्यो समजलं?
मग
किती?
माझो पंजो झालो, आजो झालो, बापूस झालो, आता माझी पिढी चाललो.
बापरे बापरे
हे झाले आतापर्यंत, हे झाले. यांचो पंजो मग ह्याच मटियत गेलो, बाप आजो पण ह्याच मटियत गेलो, बापूस पण ह्याच मटियत गेलो.
बापरे.
होय
आता थोड्या दिवसांनी हे पण
ओ काय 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 बोलताय काय?
बरोबर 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 आहे, बरोबर आहे, समजलं?
अहो पण मी सांगते ते खरंय. या वास्तू दोष आहे.
हो बरोबर आहे, ह्या सांगता बरोबर आहे.
एवढंच नाही, एवढंच नाही.
हे बघ, ह्याच्यात चार पिढी गेले, ह्या मटियत मी जातलय, समजलं? ह्या मटियत मी मरतलय, पण ह्या खंय जाऊन मरतला माहिती आहे?
हा,
रस्त्यावर जाऊन मरतला, समजलं?
अहो पण मी सांगते ते खरंय.
आता बोल.
या वास्तू दोष आहे. एवढंच नाही तर या वास्तूत राहणाऱ्या माणसाच्या जीवनाला देखील धोका आहे.
हा काय काय सांगत?
आणि खरा धोका कुणाच्या जीवनात असेल,
कोण आहे?
कोणाच्या
खरा धोका कुणाच्या जीवनात असेल तर खरा धोका आहे, खरा धोका आहे
कोण आहे?
आमच्या
कोण आहे?
तो तुमच्या जीवनात.
कोण आहे?
काय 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 चाललंय काय? काय चाललंय काय?
काय चाललं काय विचारत? तू सांगला ह्याच्या जीवाक धोको, ह्याच्या जीवाक धोका उतल्यावर काय झाला माहिती आहे?
हो काय
माझी आई ह्याच्यात संचारली, ह्याच्यात माझी आई संचारले, बापूस माझ्या घबरावता, बापूस माझ्यात संचारलो.
म्हणजे ही तुमची
म्हणलं
हो
आई होती?
होय होय
माझ्यात आहे संचारल्या बरोबर बापाशी वर थार ना टपाकलो खाली.
अहो
होय.
पण मी सांगते ते खरंय.
काय
या वास्तूत दोष आहे. या वास्तूत राहणाऱ्या माणसाच्या जीवनाला धोका आहे. एवढंच नाही तर काही वेळातच, काही क्षणातच तुम्हाला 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 मृत्यू येणार.
काय हा कोण आहे? माझ्या वाचले?
तसा मारणारा वाचला नाही समाजलं.
नाही नाही
तुका काय वाटला? तुझं ऐकायचं आणि आम्ही भियाचं?
माझ्या शब्दावर विश्वास नाही का?
चल अगं
नाही नाही
पण माझ्या शब्दावर जर का विश्वास नसेल तर भोगा तुमच्या कर्माचे फळ, भोगा, फळ भोगा, फळ भोगा.
चल बाहेर.
सांगता कोणा माका काय त्या काय सांगत ऐका का तर गेला पार पळाला ना. म्हणलं होय गेला गेला.
गेला असा नाही राजाचा चेडू म्हणून गप राहिलं माझ्यात.
त्या बाकी जाऊन दे, माका भूक लागलेली आहे.
हे बघा, दाजी चिंदरकर, गाव चिंदर, तालुका मालवण. दाजी चिंदरकर ह्या भाऊजीने आमका दोघांका 100-100 रुपये दिले आहेत.
होय
दाजी चिंदरकर यांचे मनपूर्वक आभार मानून कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानते, मनपूर्वक आभार मानते.
देवा बाबा दाजी चिंचरकरांचा बारा कर, असलेल्या सगळ्यांचा बारा कर, त्याच्यावर आमचा आहे बारा कर.
देव त्यांचा भला करू दे, आमचा भला करू.
आणि काय म्हणतोय?
काय म्हणतास?
सायली मयेकर, सायली मयेकर या बहिणीने बघा 200 रुपये दिले. देव त्यांचा भला करू दे, माझाही भला करू दे. सायली मयेकर यांचा कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानते.
त्याचप्रमाणे सन्माननीय पोलीस निरीक्षक आमचे जीवस्य कंठस्थ आणि दशावतार कलेवर नितांत प्रेम करणारे म्हणजे सन्माननीय लक्ष्मणजी तांबे हे बाबा माझ्यासाठी दिल्याने देवबाप परमेश्वरा त्यांना उदंड आयुष्य दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. आणि आमचे मालक लोकराजा सुधीरजी कलिंग प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने याचा मी स्वीकार करतोय.
सागर सावंत, सागर सावंत ह्या भाऊजीने बघा आमका दोघांका 100-100 रुपये दिले नाही. सागर सावंत ह्या भाऊजींचे आभार मानते. कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाचे सागर सावंत यांचे मनपूर्वक आभार मानते, मनपूर्वक आभार मानते.
आता माझ्या पोटाचा काय मागा भूक लागल्या, पोटात आग पडली समजलं
ठरवून ठेवलंय सकाळ शिवाय काही एक गावाचा नाही.
काय म्हणजे उपाशी झोपा काय म्हणजे पोट जमिनीत लावून झोपा मी
निवाट टकली दामूची आहे. हो, सकाळी भाकरी वाजताला तेव्हा गावताला तुमची रोज रोज झाला तुमच्याकडे कोण काढी?
चला चल
शेजारी पाजारी झोपली आहेत लोकांका त्रास नको. झोपा.
चला चला झोपताय.
अहो हे माझं अंथरूण आहे.
मग माझा कुठे आहे?
तुमचा पाटल्याच्या पड येत आहे. निवाट टकली दामा सकाळी उठायला का भाकरी येतात. वासुजी, अहो वासुजी, अहो वासुजी,
कहा कर काय आला? काय चावला की काय तुका? बघूया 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 खडे झाला, बघूया बघूया काय झाला. अरे का अरे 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 काय बघते काय बघते काय आला? हॅलो, थांब थांब थांब, तीच नाही येत नाही का ब्रो? काही ये राहता नाही, काय म्हणलं, काही ये होत नाही तुका, काही ये होत नाही का ब्रो? हे बघ दाबून धरलंय. काय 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 आता काय करतलं? वासंती, ओ वासंती, वासंती, वासंती उठ, डोळे उघड. वासंती काय नाही आला, उठ. वासंती, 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 वासंती. गेला गेला माझा वासंती, मागा सोडून गेला गेला, कायमचा गेला, परत कधी नाही येऊसाठी गेला. पण माझा वासंती अचानक कसा काय गेला? चलता बोलता माझा वासंती गेला. वासंती, वासंती आता मागा हा कोण? माझा आधार तू गेलास वासंती. वासंती किती भांडलो किती तणलो तरी तुझ्याशिवाय माका आणि माझ्याशिवाय तुका कोण नाही वासंती. वासंती मी आता कोणाबरोबर भांडा पडलंय तर मग उचलून कोण अर्धला वासंती. गेलो, आधार गेला माझा, माझ्या संसारात उठान माझा वासंती गेला, संसार मोडलो माझा. वासंती अचानक कसा काय गेलास? कोणी नेला तुका अचानक? कोण जबाबदार आहे का? हा इला माझ्या लक्षात, इला माझ्या लक्षात. माझा वासंती जाऊ जबाबदार कोण? राजाची लेक. राजाची लेक बोलता काय आणि बोललेले शब्द तिचे खरे होतात काय? म्हणजे राजाच्या लेकीची वाचा बरी नाही, राजाच्या लेकीची जीभ बरी नाही, राजाच्या लेकीची दात कसर बरी नाही. माझा वासंती जाऊ कारण राजाची लेक. मग नाही सोडताय ते का? नाही सोडताय. राजा पर्यंत जातलय, हे तो न्याय निवाडो करतलय. न्याय ज्या वक्ताक माझ्यासारखो करतलय त्याच वक्ताक माझ्या वासंतीक मी हजेरी देतलय. तोपर्यंत जेवताय ना वासंती, येतय राजा, सोडतय नाही, सोडतय नाही, सोडतय नाही, सोडतय नाही.
छेडून गेले मधुर स्वर विमल, छेडून गेले मधुर स्वर विमल, छेडून गेले मधुर स्वर विमल. आज उपवनी कोण पाहिले, आज उपवनी कोण पाहिले, प्राणांचे ऋतुगंध उमलुनी, प्राणांचे ऋतुगंध उमलुनी, जीवन संगीत त्यास वाहिले. छेडून गेले मधुर स्वर विमल, छेडून गेले मधुर स्वर विमल, छेडून गेले मधुर स्वर विमल.
अरे वा, कोणी क्षमता ममता माया आणि लोभ या चातुष्कोणाने युक्त असणारे अबालित प्रजाजन. हे भगवान, हे उमामहेशा, पार्वती परमेश्वरा, गिरिजावरा, नंदीधरा, बिनापाणी, त्रिनेत्रधारी, हे त्रिपुरारी, हे त्रिशूलांधरा, भस्मीजा, भाललोचना, भस्मासुर मर्दना, हे नंदी नंदिकेश्वरा, नंदीवाहका, कैलासनाथा, काशीला नरेश राजा शिवदत्त.